विश्वाला विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी माजी नगरसेवक जीवाभावाचे आमचे भाऊ गौतम भाऊ साळवे, माजी नगरसेवक, हे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. साबळे साबळे सॉरी गौतम भाऊ साबळे हे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. अत्यंत जीवाभावाचे आणि मनमिळाव स्वभावाचे गौतम भाऊ होते. भाऊ हे फार जीवाभावाचे होते. आ, आ, आणि गौतम भाऊंना सगळे भाऊ म्हणायचे, सगळेच भाऊ म्हणायचे आणि सगळ्यांचाच गौतम भाऊ हे भाऊ होते. म्हणून मला जाता जाता गौतम भाऊ काय म्हणतात, पण मला काय म्हणायचं आहे, निर्जीव काया कुडी ही प्रत्येकाची होणार आहे, प्राण प्रत्येकाचा मृत्यू हा घेणारच आहे. अरे चुकलाच नाही कुणाला फेरा हा मृत्यूचा, वेळ येईल तेव्हा अरे मृत्यू हा प्राण प्रत्येकाचा नेणारच आहे.
मृत्यू प्राण प्रत्येकाचा नेणार.
आणि गौतम भाऊनी दरवर्षी या ठिकाणी जयंती करतात. अख्ख्या प्रल्हाद शिंदे, प्रल्हाद दादा शिंदे, प्रतापसिंग गोदडे, आनंददादा शिंदे, राहुलदादा शिंदे आणि दरवर्षी जयंती मनवतात आणि मोठ्या थाटात. आणि ह्या विभागाची जयंती ही अख्ख्या चेंबूरमधून नसून मुंबईमध्ये गाजते. ही गौतम भाऊ साबळेची देण आहे आणि प्रत्येक वर्षी जयंतीचा सोहळा ते आनंदात बनवतात. आणि ह्या एरियामध्ये गौतम भाऊचं वजन होतं की आमचा भाऊ या ठिकाणी आहे. आम्हाला जीवाभावाचा असा वाटत होता की आपल्या निळ्या झेंडाचा शिपाई या ठिकाणी आहे म्हणून. म्हणून मला म्हणायचं आहे, म्हणून भाऊ काय म्हणतात, अरे भावानो माझ्या भावानो, भावानो, अरे माझ्या भावानो, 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 लय झाली भावानो माझी काहिली. भावांनो, मी तुम्हाला सोडून जाणार नव्हतो, पण मृत्यू अशी आली, मृत्यू ही असा आहे की मला जावं लागलं. लय झाली भावानो माझी काहिली, पण दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
मित्रांनो, अरे लय झाली भावानो माझी काहिली,
लई झाली भावानो
माझी काहिली,
लई झाली भावानो माझी काहिली,
अरे लई झाली भावानो माझी काहिली. रमेश गायकवाड साहेब, भाऊ हे तुम्हाला वडिलांसारखे होते. लई झाली भावा, अरे लई झाली भावानो माझी काहिली,
लई झाली झाली
पण दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळाने माझ्यावर मारली, दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
त्याचप्रमाणे आमचे बंधू रमेश गायकवाड यांच्याकडून सुद्धा अनमोल असं दोनशे रुपयाचं सप्रेम भेट आलेले आहेत. श्र श्रमजीवी नगर आमच्या आई कौशल्याबाई हे येडे यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले. त्यांचं म्हणणं काय? अरे आजार आजार मित्रांनो असा मज झाला, अरे आजार आजार भावानो असा मज झाला, अरे आजार मित्रांनो असा मज झाला, अरे तोच आजार मला घेऊन गेला,
तोच आधार मला घेऊन गेला, तोच आधार मला घेऊन गेला.
भाऊंना पोटाला पोटाच्या नस होत्या त्या दबल्या होत्या आणि नसामुळे भाऊंचा जीव गेला आणि अचानक गेला. मला वाटतं दोन तीन दिवसामध्ये भाऊचं निघून गेले भाऊ आपल्यामधूनच, नाहीतर जाण्यासारखे नव्हते. आजार मित्रांनो असा मज झाला,
आधार मित्रांनो असा झाला, आधार मित्रांनो असा झाला,
अरे तोच आजार मला घेऊन गेला,
तोच आधार मला घेऊन गेला, तोच आधार मला घेऊन गेला.
अरे तुमच्या शिरावरची आज सरली सावली, तुमच्या शिरावरची आज सरली सावली, पण दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली,
दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळ माझ्यावर झडप मारली.
पहा, अरे मनी माझ्या मनी माझ्या अरे मनी माझ्या नव्हता मरण माझ यावं.
मनी माझ्या नव्हता
आणि चिल्या पिल्या मधी ह्या चिल्या पिल्या मधी मी अजून जगा.
पिल्या पिल्या मधी मी अजून जगाव, पिल्या पिल्या मधी मी अजून जगाव.
आणि मनी माझ्या नव्हता मरण माझ यावं.
मनी माझ्या नव्हता
ह्या चिल्या पिल्या मधी मी अजून जगाव.
चिल्या पिल्या मधी मी अजून जगाव, चिल्या पिल्या मधी मी अजून जगाव.
आणि नको तीच आज माझी इच्छा झाली, नको तीच आज माझी इच्छा झाली, पण दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
आमचे बंधू आमचे बंधू राहुल हिरवाळे यांच्याकडे सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय? मनी माझ्या मनी माझ्या नव्हता मरण माझ यावं.
मनी माझ्या नव्हता मरण मज ठाव, मनी माझ्या नव्हता मरण मज.
आमच्या ताई पार्वती येडे यांच्याकडून सुद्धा अनमोल असं शंभर रुपयाचं भाऊला भाऊच्या स्मरणार्थ सप्रेम भेट आलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे भाऊ विशाल भाऊ मोरे यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे गणपत क्षीरसागर, वि विशांत क्षीरसागर, विक्रम क्षीरसागर यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ.
त्याचप्रमाणे भरपूर बोलायचं आहे, गाणारे पण भरपूर आहेत, त्यामुळे आणि आता भाऊ नगरसेवक नाहीत, त्याचप्रमाणे आता भाऊचे भाऊच्या मिसेस आहेत, ताई ताई आहेत, त्यांना आपल्याला नगरसेवक बनवायचं आहे. हीच भाऊची भाऊचं स्वप्न होतं, हे हेच भाऊला एक खरं आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू शकतो. जर भाऊच्या मिसेस ह्या नगरसेवक झाल्या तर भाऊला पण. त्याचप्रमाणे धोंडी भाऊ पाडमुख यांच्याकडून सुद्धा अनमोल असं शंभर रुपयाचं भाऊच्या स्मरणार्थ आलेले आहेत. त्यात म्हणून मला म्हणायचं आहे, अरे शोक गीत गाईल कवी अनंत,
शोकगीत गाईल कवी, शोकगीत गाईल कवी,
शोकगीत गाईल कवी अनंत. त्याचप्रमाणे मोतीबाई यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ, त्याचप्रमाणे आशिक पाडमुख यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. या गीताचे कवी अनंत वाळके काय म्हणतात? शोकगीत गाईल कवी अनंत,
शोकगीत गाईल कवी अनंत,
आमच्या आई रेशमाई येडे यांच्याकडून सुद्धा भाऊच्या स्मरणार्थ अनमोल असं शंभर रुपये आलेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं काय आहे? शोकगीत गाईल कवी अनंत,
शोकगीत गाईल कवी अनंत, शोकगीत गाईल कवी अनंत,
शोकगीत गाईल कवी अनंत, अरे करू नका बाळानो आता माझी
करू नका बाळा
आमच्या ताई कलाबाई मस्के यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. आमच्या ताई चंदाबाई वाघमारे यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. जय हिंद. शोकगीत गाईल कवी,
शोकगीत गाईल कवी अनंत, शोकगीत गाईल कवी अनंत,
करू नका लो आता माझी खंत. मुकुंद गायकवाड आमचे दादा यांच्याकडून सुद्धा अनमोल काँग्रेसच्या कार्यकर्त्या गीता विद्या भोळे ना यांच्याकडून सुद्धा अनमोल असं भाऊच्या स्मरणार्थ शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे गायकवाड दादा यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपये आलेले आहेत. शोकगीत गाईल कवी अनंत,
शोकगीत गाईल कवी अनंत, शोकगीत गाईल कवी अनंत.
करू नका बाळांनो आता माझी,
करू नका बाळांनो आता माझी खंत, करू नका बाळांनो आता माझी खंत.
दुःखी आसवाची श्रद्धांजली वाहिली, दुःखी आसवाची श्रद्धांजली वाहिली. पण दृष्ट काळाने माझ्यावर झडप मारली,
दुष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दुष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दुष्ट काळाने माझ्यावर झडप मारली, दुष्ट काळाने माझ्यावर झडप मारली.
लई झाली बाळानो माझी काहिनी, पण दृष्ट काळाने माझ्यावर. आमचे भाऊ अशोक लिनार यांच्याकडून सुद्धा अनमोल असं शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
संतोष.
जय भीम.